प्रतापगडावर फास्टर फेणे, लेखक भा रा भागवत, भाग चार. भुयार यात्रा. धरणीचा धडधडाट थांबला होता, पण छातीची धडधड चालूच होती. काळोखातून टॉर्चच्या उजेडात मार्ग काढीत फास्टर फेणे ने चकोर चालले होते. एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव. एका वठलेल्या झाडापाशी शंभरावे पाऊल पडले. चकोर थबकला आणि म्हणाला, स्टॉप. सुभाष, ए सुभाष. त्याने साद घातली, पण उत्तर आले नाही. तेव्हा फास्टर फेणेने तोंडात बोटे घालून कर्कश शीळ वाजवली आणि तोही ओरडला, सुभाष. उत्तर नाही. निराश होऊन बन्या झाडाला टेकला. वरून टपकन काहीतरी पडले म्हणून तो दचकला. ते होते एक चाफ्याचे फूल. सगळीकडे भयाण काळोख पसरला होता. वातावरण अजूनही कुंद होते. पायाखालची उंच सखल जमीन तुडवताना हातात टॉर्च असूनही त्यांना काही ठिकाणी अडखळून पडावे लागत होते. सुर्वे सरांनी सांगितल्याप्रमाणे बरोबर शंभराव्या पावलावर थांबून त्यांनी हाका मारल्या होत्या, पण त्यांना उत्तर मिळाले नव्हते. आता पुढे काय? बन्या चौफेर टॉर्च फिरवीत होता. तेव्हा प्रथम त्याला काहीतरी अनामिक भीती जाणवू लागली होती. आपला लाडका मित्र नुसताच वाट चुकला नाही, विलक्षण संकटात तो सापडला आहे अशी चुटपुट त्याला लागली होती. रात्री सुभाष झोपला होता कोणाजवळ? माझ्या शेजारी होता, बन्या म्हणाला आणि एकदम त्याने टॉक केले. काय झालं? काही नाही, मला एकदम आठवलं, रात्री सगळ्यांना झोपा लागल्या होत्या अन माझे हे डोळे मिटायला आले होते, पण सुभाष जागाच होता. मध्यरात्र उलटली होती. बरं मग? तो एकदम मला म्हणाला, बाहेर काहीतरी कडमडलंय. मी म्हणालो, कडमडू दे, आणि डोळे मिटून घेतले. मला वाटलं असेल उंदीर मांजर. मला तर जाम झोप आली होती. बन्या हलक्या आवाजात सांगत होता, तरी त्याचा एक एक शब्द काळोखाच्या पोकळीत केवढा तरी वाटत होता. तू झोपलास आणि सुभाषनं काय केलं? मी झोपल्यावर ते कसं कळणार मला? बन्या चिडून म्हणाला. खरं म्हणजे तो स्वतःवरच चिडला होता झोपल्याबद्दल. पण पण अर्धवट झोपेत मला एवढं जाणवलं की सुभाष उठलाय अन दरवाजाकडे जातोय. हे सगळं आत्ता आठवतंय बर का.
कळलं. पुढे? पुढे मला वाटतं मला ते सगळं स्वप्न वाटलं असणार. पण सुभाषने दाराची कडी काढली. नक्की? आता नक्कीच म्हटलं पाहिजे. त्यावेळी भास वाटला. अन अन मग संपलं. पुढचं काहीच मला कळलं नाही, कारण मला गाढ झोप लागली होती. हां, म्हणजे मध्यरात्री केव्हा तरी सुभाष स्वतः उठून बाहेर गेला म्हणायचं. अन अन आता पहाट झाली तरी तो परत आला नाही. फास्टर फेणे, मला हे फार फार सिरियस वाटतंय. फास्टर फेणेला हे कोणी सांगायला नको होतं. तो काही बोलला नाही. त्याने खालच्या ओठावर दात रोवले होते. आधीच अंधार, त्यात डोळ्यात पाणी भरून आलेले. त्याला काही दिसेना. त्यातच हातातला टॉर्च गळून पडला. चकोरने तो उचलला. त्याला मित्राच्या डोळ्यातले अश्रू दिसले. त्याच्या गळ्याभोवती हात टाकून तो म्हणाला, बन्या, मी तेव्हा उठायला पाहिजे होतं चकोर. हां, असंच काही नाही, तुझा काही दोष नाही. थांब, आपण आणखी चार हाका मारू आणि मग परत जाऊ. त्याने पुन्हा हाका मारल्या. काळोखाने त्या गपकन गिळल्या. उत्तर नाही. चकोरने टॉर्च सगळ्या भर फिरवून पाहिले. डबडबलेल्या डोळ्यांनी फास्टर फेणेने त्या प्रकाश झोताचे निरीक्षण केले. रान झुडपे नि दगडमाती, एक काळे काहीतरी खूप मोठे खडक असणार आणि तिथेच पडलेले काहीतरी. काठी वेडीवाकडी काटकी, बाकी कुछ नाही. चल आता जाऊ, नाहीतर सर आपली काळजी करतील. शिवाय शिवाय काय? शिवाय एवढ्यानेच काही निराश नको व्हायला. दुसऱ्या कोणाला तरी पत्ता लागला असेलही. चल. दोघे परत निघाले. पन्नास साठ पावले चालल्यावर बन्या टॉर्च आपल्याकडे घेऊन म्हणाला, तू चल पुढे, मी आलोच. बन्या वळला होता आणि एका झुडपात बसला होता. चकोरने त्याच्याकडे अधिक लक्ष दिले नाही. तो वळला आणि एकटाच चालू लागला. आता टॉर्चची गरज नव्हती. पटांगणात जमलेले लोक त्याला स्पष्ट दिसत होते. त्यांच्या हातातल्या विजेरा त्याला दिशा दाखवित होत्याच. चकोरने उड्या मारीत जाऊन त्यांना गाठले. मित्रांच्या प्रश्नांना त्याने नकारार्थी मान हलवून उत्तर दिले. अजून तरी कोणालाच काही पत्ता लागलेला नाही हे तेव्हाच त्याच्या लक्षात आले होते.
इकडे फास्टर फेणे रान गवतातून सरपटत निघाला. कुणी आपल्याला पाहून परत बोलावू नये म्हणून तो भुईसपाट झाला होता. तो झुडपालगत का बसला याविषयी चकोरची झालेली कल्पना साफ चुकीची होती. मित्राला चकवणे हा बन्याचा हेतू होता. त्याला पुन्हा ते चाफ्याचे झाड गाठायचे होते. त्या टपकलेल्या फुलाने तर त्याला काही संदेश दिला नव्हता. कुणास ठाऊक, एवढे खरे की दुसऱ्या कुणाला तरी सुभाषचा पत्ता लागला असेल हा चकोरने बांधलेला अंदाज त्याला मुळीच पटला नव्हता. कारण तसे असते तर पटांगणावर केवढा तरी गलका झाला असता. पोरांनी हुल्लड माचवून आपल्यालाही हाका मारल्या असत्या आणि आपल्या कानांवर त्या पडल्याखेरीज राहिल्या नसत्या. सुभाष सापडला नाही हे निश्चित. आणि तेवढ्यात त्याला ती टॉर्चच्या प्रकाशात केलेली पाहणी आठवली होती. तो काळा ढेरपोटा डाग, खडक होता तो असेल, पण पुढे आलेली ढेरी नव्हती ती. आत वळलेली दामटी होती. कडा नव्हता, कपार होती, गुहा. आणि ती वाकडी विचित्र वाटलेली काठी ती कुबडी होती. म्हणजे एखादा साधू त्या गुहेत राहत असणार. साधू म्हटल्याबरोबर त्याला तो काल भेटलेला साधू आठवला. पण पण असेल राहत साधू, त्याने गुहेत राहावं यात विशेष काय? नाही, तसं नाही, त्याचा काही संबंध नाही खरा या प्रकरणात. पण काल त्याने सुभाषच्या आणि माझ्या बोलण्यात जरा ज्यादा इंटरेस्ट घेतला हे मात्र खरं. आता आठवतं त्याच्या चेहऱ्यावरचे भाव मला जरा विचित्रच वाटले. नुसतं जाऊन पाहायला काय हरकत आहे? फार झपाट्याने हे विचार फास्टर फेणेच्या मनात गर्दी करत होते आणि तो चाललाही होता फार झपाट्याने. आले एकदाचे ते चाफ्याचे झाड. तिथे उभे राहून पुन्हा बन्याने टॉर्चचा झोत सर्वत्र फिरवला. मघाचा तो काळा प्रचंड डाग, टॉर्चचा झोत त्या डागावर स्थिरावला आणि बन्याने त्या दिशेने पावले टाकली. होय, गुहाच होती ती. आणि गुहेच्या तोंडाशी पडलेली ती काठी म्हणजे कुबडीच होती. अशीच कुबडी काल त्या साधूच्या हातात पाहिल्याचे त्याला आत्ता आठवले.
त्याने ती उचलली आणि कुबडीच्या जवळ पडलेले एक पेनही उचलले. पेनमधून शाई फार बाहेर आलेली होती. बन्याची बोटे बरबटली, पण त्याची त्याला पर्वा नव्हती. पेन त्याने ओळखले होते. हे सुभाषचे पेन, तो उद्गारला. म्हणजे सुभाष इथे येऊन गेला? त्या साधूनेच त्याला इथे आणलं काय? त्यानेच तर त्याला पळवलं नाही. पण कशाला आणि कसं? सुभाष काही कुकुल बाळ नाही उचलून आणायला. याला भुलवून थापा मारून तर आणलं नाही. ताठ उभे राहून त्याने गुहेच्या तोंडापुढे टॉर्च धरला. सगळीकडे नीट प्रकाश पाडून पाहिले. गुहेचे तोंड लहान होते, पण वरचा खडक कमानीसारखा पुढे आलेला होता. त्यामुळे जवळून गुहेचे ते भव्य प्रवेशद्वार वाटत होते. गुहेच्या आतला भाग म्हणजे एक बऱ्यापैकी मोठी खोलीच होती. खोलीच्या त्या कडेला दोरी टांगलेली असून तिच्यावर एक दोन भगव्या छाट्या, धोतर पंचे लटकत होते. खाली जमिनीवर एक लांब लचक काळी काठी पडलेली होती. धुणी वाळत घालायची असते ना तशी. कोपऱ्यात सारखलेली जागा होती आणि चूल. काठी नाहीये ही, भाला. फास्टर फेणेच्या कपाळावर आठ्या चढल्या. गुहेच्या तोंडाचा काठ पकडून त्याने खडकावर कुबडी आपटली. तो ओरडला, कोई है अंदर? उत्तर आले नाही. उत्तर न मिळण्याचाच दिवस होता तो. मनात धाकधूक होत होती तरी या प्रकरणाचा छडा लावण्याच्या निश्चयाने त्याने दबकत दहा पंधरा पावले टाकली आणि मग गुहा संपली. मागच्या बाजूला खडकाची भिंत होती. तिला मधून मधून चिरा गेल्या होत्या, पण भिंतच, एक प्रकारची चिरेबंदी भिंत. तिला दारबीर नव्हते, म्हणजे गुहा अशी एवढीच. साधू महाराजांची राहती जागा म्हणजे वन रूम फ्लॅट होता. खाली वाकून त्याने खोलीचा काना कोपरा तपासला, पण सुभाष इकडे येऊन गेल्याचे आणखी एकही चिन्ह त्याला आढळले नाही. पण पेनचा पुरावा पुरेसा आहे, तो आपल्याशी म्हणाला. सुभाषला त्या डॅम्बिस साधूनेच कुठेतरी नेलं असणार यात शंका नाही. पण कुठे?
तरकटी रचायला त्याला वेळच मिळाला नाही. अकस्मात धड धड धडाम धूम. बन्याला वाटले या दडदडीत भयंकर आवाजाने आपल्या कानांचे पडदे फाटतायत, डोकं घुमतंय, चक्रावतंय आणि डोक्यावर काहीतरी धडाधड कोसळतंय. पाऊस, दगडमाती, ढेकळांचा पाऊस. भूकंपाचा हा दुसरा हादरा होता. त्याने बन्या उर्फ फास्टर फेणेला भुई सपाट पाडली. आपण नेमके केव्हा शुद्धीवर आलो हे फास्टर फेणेला सांगता आले नसते, पण बरेच तास निघून गेले असावेत. तो कसाबसा उठून बसला. त्याने अंगावरची माती झटकली. डोळ्यांची उघडझाप करून पाहिले, पण दिसतोय कुठे काय? सभोवताली अंधाराशिवाय दुसरं आहेच काय? आ, सकाळ झाली ना? आहोत तरी कुठे आपण? पहिल्याने काहीच आठवत नव्हते. मग एक एक गोष्ट आठवू लागली आणि अंगाला दरदरून घाम फुटला. भीतीच्या सावल्या मनावरून सरसरत होत्या. बन्याने त्या पुसल्या. तोंडावरचा घाम पुसला, पण शरीर डबडबले होतेच. घामाने निथळणारा बन्या ताठ उभा राहिला. त्याने हाताकडे पाहिले. टॉर्च विझला होता, पण नशीब त्याचे बटण दाबल्याबरोबर तो लागला. भूकंपाचा आणखी एक हादरा होता तो, पण आता सारं थांबलंय. तोवर असे पुटपुटून तो त्वरेने गुहेच्या तोंडाकडे निघाला. तिथे पोचता क्षणीच त्याचे पाय थबकले. शिसे भरल्यासारखा जडपणा त्याला आला. बन्याची मुद्रा पांढरी फटफटीत पडली. त्याला भीतीने पुन्हा नखशिखांत ग्रासून टाकले. विजेरीच्या प्रकाशात त्याला ते दृश्य दिसले. ते कुणाच्याही तोंडचे पाणी पळवील इतके भीतीदायक होते. मगाच्या जबरदस्त हादऱ्याने गुहेच्या प्रवेशद्वारावरची ती कमान ढासळली होती आणि नेमके तिने गुहेचे तोंडच बंद केले होते. ऊर धपाधप उडत असताना बन्या त्या बंद दरवाजाकडे पाहत राहिला. त्याच्या कपाळावरून घामाचे ओघळ वाहत होते. मग त्याने हाका मारण्याचा सपाटा लावला. मगाशी तो स्वतः नि चकोर सुभाषला पुकारीत होते. आता एकटा बन्या साऱ्या जगाला पुकारीत होता. चकोर, चकोर, सर मी गुहेत अडकलोय सर, चकोर. पण त्याच्या त्या हाका चकोरला किंवा सुर्वे सरांना कुणालाच ऐकू गेल्या नाही. साऱ्या जगाच्या कानात भूकंपाने जणू ढेकळे पाडून बुचे बसवली होती.
फास्टर फेणे ओरडायचा थांबला. डोळे वटारलेले होते. छाती भात्यासारखी उडत होती. मुठी वळल्या होत्या. त्याने कुबडीचे टोक त्या खडकाळ दरवाजाच्या प्रत्येक सापटीत खुपसले. त्या सांध्या सापट्यातून बाहेरची हवा आत येत होती आणि म्हणूनच बन्या जिवंत राहिला होता. पण ते दगडधोंडे हलवण्याच्या दृष्टीने त्या फटी निरुपयोगी होत्या. खूप जोर करूनही त्या हलेनात. दारावर जाम आपटलेले ते अवाढव्य दगड त्याला हलणे शक्य नव्हते. एखाद्या किंगकॉंगला सुद्धा ते हलवता आले असते की नाही शंका आहे. आणि आमचा बनेश फेणे तर निव्वळ काडी पैलवान होता. हातांना रग लागली तेव्हा बन्या थांबला. हताश भयभीत होऊन तो उभा राहिला. त्याने पुन्हा टॉर्च सगळ्या भर फिरवला. जिकडे तिकडे खडे नि माती मगाच्या भूकंपाने ढासळलेली. किंचित आशेने त्याने छतावर उजेड फेकला. नाही, छताच्या खपल्या पडलेल्या असल्या तरी कुठेही त्याला छिद्र पडले नव्हते. भाला. त्याने भाला उचलला अन छत ठिकठिकाणी टोकरून पाहिले. काही उपयोग नाही. कॉन्क्रीटची वाळू ठासल्यासारखे अभेद्य होते ते. बाजूच्या भिंतीही त्याने टोकरल्या. तिथेही तीच स्थिती. मग तो पाच सहा पावले आत वळला. मगाची ती चिरेबंदी वाटणारी मजबूत भिंत पार ढासळली होती. खरोखरच भिंतच होती ती, चांगली दोन अडीच फूट जाडीची. पण भूकंपाने तिला ढकलून पलीकडे पाडले होते. आता भिंतीच्या मधोमध पाच सहा चौरस फुटांचे भगदाड तयार झाले होते. गवाक्ष. बन्या त्या गवाक्षाजवळ गेला. टॉर्चचा उजेड पाडून त्याने पलीकडे पाहिले तर अंधारच अंधार. आणि तरी टॉर्चच्या बॅटऱ्या मंदावत चालल्या आहेत की खरोखरीच हा डोंगर आतून पोकळ आहे. आपण पाहतो आहो ते शेवट नि दिसणारं एखादं भुयार तर नाही? हो, भुयारच. भुयार याच सपाटीवर आहे की जास्त खोल आहे ते पाहावे म्हणून त्याने टॉर्चचे तोंड खाली केले. तत्क्षणी हातातून निसटून टॉर्च खाली पडला अन विझला देखील.
शी, बन्या पुटपुटला. काय गाढवपणा केला मी हा. आता अंधार, नुसता अंधार. या अंधारातच समाधी मिळणार आता मला. दुर्दम्य भीती त्याच्या मनावर पगडा बसवीत होती आणि तरी बन्या स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करीत होता. त्याच्या मनात विचारांची भूते थैमान घालीत होती. टॉर्च मिळवला पाहिजे, पण कशाला? टॉर्च मिळवून पुढे काय? बाहेर पडायची वाट तर बंद झालेली. जाणार आहेस कुठे तू फास्टर फेण्या? या भिंतीवर कपाळ आपटून जीव का देणार आहेस? मग या अंधारातच दे, उजेड कशाला हवा? नाही, उजेड हवाच. जोवर मिळतोय तोवर प्रकाश हवाच. प्रकाश माणसाला आशा देतो, अंधार माणसाला फक्त भीती देतो. प्रकाश म्हणजे जीवन, अंधार म्हणजे मृत्यू, अंधार म्हणजे साऱ्याचा शेवट. हात लटपटत होते तरी बन्याने भाला उचलला. भाला, तू उतर आधी आत, अंदाज घे या पोकळीचा, खोलीचा. हातात भाला घट्ट धरून त्याने तो मुठीकडून हळूहळू आत सोडला. थोड्याच वेळात तो तळाला पोचला. मगाशी बन्याने जो अंदाज केला होता त्यावरून भाला दहा फूट लांबीचा असावा. आता त्याची आत पोचलेली बाजू साडेपाच सहा फुटांची असावी, म्हणजे काही फार नाही. आपण उडी मारून उतरू शकू. आणि खोली थोडी जास्त असली तरी या भाल्याला धरून आपण कुदू शकतो ना. हाही विचार त्याच्या मनात चमकून गेलाच. भाल्याची मूठ टणक खडकावर आपटलेली नव्हती. जमीन भुसभुशीत अन सपाट असावी असाच तिने संदेश दिला होता. तेव्हा उडी मारायला काही हरकत नाही. बलभीमाचे नाव घेऊन आमच्या काडी पैलवानाने पाय त्या अंधाराच्या खड्ड्यात सोडून दिले आणि तो अलगद जमिनीवर पडला. लगेच हात लांब करून त्याने आधी टॉर्चचा शोध केला. मिळाला टॉर्च. बटन दाबले, उजेड पडला. आहो, या बाबतीत तरी आपण भाग्यवान आहोत. फास्टर फेणे, कोणती आशा फुलवली रे प्रकाशाने तुझ्या डोक्यात? फिरव फिरव तो झोत साऱ्यावर आणि बघ कुठे एखादा आशेचा झरोका दिसतो का ते. बन्याने टॉर्च सगळ्याभर फिरवला नाही. प्रकाश आशा देतो एवढंच खरं, पुढचं खरं नाही. तो दुसरं काही सॉलिड देतो असं मुळीच नाही. त्याला नशीबही तसं सॉलिड पाहिजे.
फास्टर फेणे दात ओठ दाबून आपल्याशी पुटपुटला. नाही, मी आशा सोडणार नाही. साऱ्या भिंती बंद झाल्या तरी त्या फुटतील, उघडतील, काहीतरी होईल. भूकंप व्हायला लागला की पुन्हा पुन्हा होतो ना, मग आणखी एक हादरा बसून छताला चीर कशावरून जाणार नाही? हं, जाईल बरं, छताला चीर जाईल आणि त्याच्या खोपडीला पण. वेडा रे वेडा. काही असो, टॉर्च म्हणजे बन्याला जीवनज्योत होती. ती हातात घट्ट कवटाळून तो आता पुढे निघाला. पुढे? हो, पुढेच, कारण पुन्हा वर चढून मागे जाण्यात अर्थ नव्हता. गुहेच्या तोंडावर भरगच्च बुचे ठासलेली होती. ती उघडायला कोण येणार आहे? आपले मित्र की सुर्वे सर? आपला शोध करीत असतीलच ते, पण त्यांना थोडीच कल्पना असणार की हा वेडापीर एका नवख्या गुहेत शिरला असेल. आणि तसं काही वाटलं तरी उपयोग काय त्या वाटण्याचा? आहे कुठे ती गुहा आणि बिहा? सारं बंद. पण निदान या बाजूला तरी पुढे जायला वाट दिसते आहे. चांगलीच मोठी वाट, खूप खूप लांब वाट, एक लांबच लांब भुयार, एक कधी न संपणारा बोगदा. माणूस उभ्याने जाऊ शकेल एवढी उंच नि अघळपघळ रुंदी असलेली आणि उतारावरून जात असलेली भुयारी वाट, आणि कधी न संपणारी. का बरं? ही संपेल, हिला कुठेतरी दुसरं तोंड असेलच की. होय, हे नक्कीच इतिहास काळातलं भुयार असणार. मुद्दाम खोदलेलं भुयार, शिवाजीच्या काळातलं किंवा त्यांच्याही खूप खूप पूर्वीचं यादवकालीन, किंवा त्याच्यानंतर कोण तो छळवादी उपटला होता? शास्त्रीबुवांनी नाही का आपल्याला तो इतिहास ऐकवला? हो, शत्रूनं छापा घातला की गुपचूप पळून जाण्यासाठी अशी भुयारं अनेक किल्ल्यांखाली असतात की. प्रतापगडाच्याही पोटात असं भुयार आहे हे कुणाला माहीतही नसणार. अखेर मनुष्याने खोदलेल्या या भुयाराचा रहस्यस्फोट निसर्गाकडून व्हायचा होता म्हणायचा. खवळलेल्या निसर्गाने प्रतापगडाचं पोट फाडून, खानाचं पोट कसं महाराजांनी फाडलं, महाराजांनी महाराजांनी खानाचं खानाचं, भुयार भुयार, पोट पोट, ते उतरत चाललेले भुयार संपता संपेना. बन्याची वाटचालही संपेना. धडपडत अडखळत चाचपडत तो आपला चालला होता. डोक्यात कसला तरी भुंगा फिरतोय. अनेक शब्दांचे पराग तो इकडून तिकडे अन तिकडून इकडे उधळतोय. खान, महाराज, तलवार, पोट, भाला, सुभाष, खान, कोथळा.
विजेरी मंदावत होती. श्वास कोंदाटत होता. पुन्हा शुद्ध जाते की काय असे वाटत होते. आणि तरी बन्या उर्फ फास्टर फेणे नेटाने भुयार उतरत होता, जात होता, पुढे पुढे पुढे. क्रमशः.